च्या घाटकोपरमध्ये आपण पाहू शकता की नगरसेवक सुरेश आवळे यांच्या वतीने आज एक रोप दिलं जात आहे. साहेब, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल त्या सांगाल?
आज गेले प- पाच वर्ष या ठिकाणी अ, जो कृत्रिम तलाव आम्ही निर्माण केला आहे, आज जसं वर्षानुवर्ष या तलावावरती गर्दी वाढत आहे. मला वाटतं आज अ, कमीत कमी साडेसातशे ते सातशे गणपती या ठिकाणी विसर्जन होतील आणि भाविकांनाही बरं पडतं. बाहेर गाडी पार्किंगला जागा आहे आणि तुम्ही बघताय भरभरून इथे गणेश अ, मूर्त्या येतात आहेत आणि तलावावरती त्यांना दहा पंधरा मिनिटामध्ये त्यांना विसर्जन करून बाहेर जातात. त्यामुळे भाविक फार या ठिकाणी खुश आहेत, आनंद आनंद आहेत, धन्यवाद करून जातात आहेत. आदरणीय अ, आमचे पक्षप्रमुख अ, शिंदे साहेबांनी जे मार्गदर्शनाखाली आमचे सगळे टीम काम करत आहे शिवसेनेचे शाखा एकशे पंचवीस, त्यामुळं मी खरंच या ठिकाणी अ, खूप आभार व्यक्त करतो भाविकांचे की बघता तुम्ही किती गर्दी या ठिकाणी ओसंडून वाहत आहे.
अ, सर, काय सांगाल, या ठिकाणी आपल्या कुठून काय रोप दि- अ, काय दिलं जात आहे?
या ठिकाणी अ, गणेश विसर्जनानंतर तुळशीचं रोपटं देऊन अ, त्या प्रतीक म्हणून आम्ही अ, गणेश विसर्जन गणपतीचे प्रतीक म्हणून आम्ही त्या ठिकाणी अ, पवित्र असं तुळशीचं रोपटं या ठिकाणी आम्ही त्यांना देतोय.
आहे. विकासाची चालना देणारं नेतृत्व.
नमस्कार, आज आपण आहोत घाटकोपरमध्ये. आपण
हॅलो, मी दत्ता पांडुरंग सुर्वे, घाटकोपर शांतीसागर सोसायटी. आणि आज आमच्या गणपतीचं सात दिवसांनी सात दिवसांनी सात दिवसांनी गणपतीचं विसर्जन होत आहे, तरी त्याबद्दल आम्हाला त्याचं दुःख आहे.
गणेश भक्तांना कळवण्यात की गर्दी कमी करा, आरती शॉर्टकट घ्या, टायमाचं बंधन ठेवा. महापालिकेला पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. लहान पोरांना आता जोडू नये.
आणि तरी आणि हे हे बृहन्मुंबई पालिकेने जे विसर्जन कृत्रिम विसर्जन केलेलं अति योग्य प्रति पद्धतीने केलेलं आहे, त्याचं सुरेश आवळे साहेब यांचं अभिनंदन.
स्टेजवर यावे, तुळशी वृत्त घेऊन जावे. बृहन्मुंबई महानगरपालिका या विभाग कार्य.